जगदंब जगदंब जगदंब. निश्चयाचा महामेरू, बहुत जणांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत जाणता राजा. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप या भूमंडळी. सर्वप्रथम स्वराज्य जननी राजमाता आऊसाहेब, महाराष्ट्राचे मातीचे मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना वंदन करते. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गावचे ज्येष्ठ नागरिक व येथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, मला ज्ञात असलेले काही छत्रपती शिवरायांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचावे असे प्रयत्न करते. ना वाकायचे, ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे, ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. महाराष्ट्रामध्ये रणकंदन माजले होते. पाच पाच सत्तांनी थैमान घातले होते. महाराष्ट्राच्या गुलामगिरीच्या पावळ्यात जात नव्हती. अनेक स्त्रियांच्या किंकाळ्या जिजाबाईंच्या कानठळ्या बसत होत्या. 12 मावळ्यातल्या मावळ खोऱ्यातल्या मराठी मनांना गुलामीचे डोहाळे लागले होते. अशाच काळात महाराष्ट्राचा धर्म रक्षण करण्यासाठी जिजाऊ नावाची रणरागिणी कंबर कसते. अशाच काळात जिजाऊ आऊसाहेबांना दिवस गेले होते आणि शिवाजी महाराजांवर गर्भसंस्कार झाले. ती ही भूमी म्हणजेच आपल्या शहापूर तालुक्यातील माहुली किल्ला. त्यानंतर शिवनेरी या गडावर जिजाऊ आऊसाहेबांच्या बाळंतपणाची व्यवस्था केली गेली होती. त्यांच्या उदरामध्ये साक्षात भवानी मातेचा अंश chatrapatishivajimaharaj वाढत होते. आणि अशाच वेळी नाशिकच्या गोदावरीच्या तटावर महाबत खान नावाच्या एका मोगल सरदाराने खेळोजी भोसले, जिजाऊ आऊसाहेबांची चुलत दीर, यांची पत्नी गोदावरी यास पळवली. जिजाऊ साहेबांना प्रचंड राग आला. या महाराष्ट्रातला अन्याय अत्याचार थांबवायला हवा. कोण थांबवणार महाराष्ट्रातल्या अन्याय अत्याचाराला? जिजाऊ साहेबांची पावलं लगबगीने शिवाई मातेच्या मंदिराकडे निघाली. दार उघड आई, दार उघड, हे कुलस्वामिनी, हे तुळजाभवानी, हे शैलपुत्रे, हे चंडिके, महाराष्ट्रातलं आक्रमक थांबवायचं असेल तर तुला आम्हाला प्रसाद द्यावाच लागेल. भवानी मातेने कौल दिला. साक्षात दुर्गा भवानी प्रसन्न झाली आणि दगडालाही पाझर फुटावे असे वातावरण तयार झाले. सन 19 फेब्रुवारी 1630 मध्ये महाराष्ट्राच्या रक्षणासाठी भवानी मातेने जिजाऊ साहेबांच्या उदरी शिवछत्रपती जन्माला घातले. हा शिवाई मातेचा प्रसाद समजून शिवनेरी गडावरच्या शिवाई मातेच्या कृपेने मुलगा जन्माला आला म्हणून त्याचे नाव शिवाजी ठेवले. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही. हा ही एक इतिहासच आहे, निरक्षर मराठ्यांचा इतिहास. सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी इतिहास याच मातीत छत्रपती शिवरायांनी आणि शंभू महाराजांचा ठेवला. मी सुरुवातीला म्हणाले, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप या भूमंडळी. हा, महाराजांना तर स्मरणात ठेवाच, पण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मरक्षणासाठीचा बलिदानही विसरू. आज होळी. अहो, रायगडावर वयाच्या 12व्या वर्षी पेटत्या होळीतून नारळ काढणारा एकटा पट्ट्या होता माझा शंभू राजा, एकटा पट्ट्या होता माझा शंभू राजा. भवानी मातेचा लेकरू मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेकरू मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा बाप होता. जर कोणी झुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्यांना मराठ्यांची जात दाखवा. ही शिकवण मासाहेबांकडून राजांना मिळत गेली. राजे थोडे मोठे झाले आणि शहाजीराजांनी राजमाता जिजाऊ आणि बाळशुभा यांना कर्नाटकातून पुण्याला रवाना करत असताना शहाजीराजांनी काय दिले? तर स्वतः संस्कृत भाषेत तयार केलेली राजमुद्रा. राजमुद्रा ती कशी? तर प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहो सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते.
प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंद्य होणारी अशी शहाजीराजेंचे पुत्र शिवाजी राजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे असे सांगणारी आणि त्याचबरोबर भगवा ध्वज दिला आणि सांगितले, पण ध्यानात असू द्या राजे, हा भगवा असं कुणालाही पेलवणार नाही. मनगटात ताकद आणि छातीत हिंमत असावी लागते त्यासाठी. कारण हा भगवा साधा नाही. हा भगवा श्रीकृष्णांचा, हा भगवा रामचंद्र प्रभूंचा, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणात कोसळणाऱ्या मावळ्यांचा, हा भगवा त्यागाचा, हा भगवा शौर्याचा, हा भगवा अभिमानाचा, हा भगवा सह्याद्रीच्या अस्मितेचा. राजे, भगवा सह्याद्रीच्या बारामात फडकू द्या. एवढंच सांगून हर हर महादेव, हर हर महादेव अशी गर्जना झाली. उदात्त आणि उत्कट महत्वाकांक्षी गरुड झेपेपुढे आकाशाही ठेंगणं ठरलेलं इतिहासाने पाहिलं. 350 वर्षापूर्वी या मराठी मातीवर नांगराला गाढवावर जुंपून तो फिरवला गेला. आदिलशाही फौजा घोडे उधळवीत चारही वेशीवरून पुण्यात घुसल्या. घरदार पेटली, किंकाळ्या उठल्या, सैरा वैरा धावणाऱ्यांची प्रेत पडली. शाही फौजांनी पुण्याचा कसबा बेचिराख केला. फुटक्या कवड्या आणि तुटक्या वाहनांची तोरणं लटकवून आणि एक भली मोठी लोखंडी पहार भर रस्त्यात ठोकून शाही फौजा विजापुरास परतल्या. उरलं कुत्र्यांचं रडणं आणि घारी गिधाडांचं आभाळात भिरभिरणं. पुण्याचं स्मशान झालं. अशी 6 वर्ष लोटली. 6 वर्षानंतर माँसाहेब जिजाऊ आणि शिवबाराजासह माऊली घोडेस्वारांच्या तुकडीनिशी सन 1637 रोजी पुण्यात प्रवेशले. पुण्याची मसणवाट झालेली पाहून माँसाहेबांचं काळीज करपलं अन या व्याकुळ काळजातून अबोल संकल्प उमलू लागले. या पुण्याचं आणि परागणाचं रूपांतर आम्ही करू, रयतेचे राज्य आम्ही निर्माण करू, स्वराज्य निर्माण करू. हे दिव्य स्वप्न राजमाता जिजाऊंनी शिवबांच्या उरात भरलं. पुण्याच्या मातीत रोवलेली रायाराव व खवास खानाने अंदाशा दिली पहार शिवरायांनी उखडून फेकली आणि मावळ प्रांतात माणसांच्या मनामनात स्वराज्य निर्मितीची श्रद्धा भरली.
आणि अंधश्रद्धेचा बिमोड केला. आणि आऊसाहेब म्हणू लागल्या, पोरांनो, मनात आणा, तुम्ही वाटेल ते करू शकाल. या मातीत मन मिसळलं की मोती पिकतील. 18 पगड जातीचे 12 बलुतेदार, 18 पगड जातीचे 12 बलुतेदार स्वतःच्या संसाराला सजवावा तसे घाम घालीत काम करू लागले. न्यायनिवाडा करायला आऊसाहेब जातीने सदरावर बसून अगदी समतोल न्याय देत होत्या. आऊसाहेब म्हणजेच प्रत्यक्षात न्यायदेवता. स्वराज्यामध्ये स्त्रियांचा सन्मान झाला पाहिजे, हा जणू ब्रीदमंत्र शिवबा राजांना दिला. म्हणून राजे म्हणायचे, स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता. अहो, स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता. आमच्या मुजऱ्याचा पहिला मान आदिशक्तीला, तुळजा भवानीला, आऊसाहेबांना आणि सर्व स्त्री शक्तीला. राजांच्या पुढे कल्याणच्या सुभेदाराची सून आणली गेली. तेव्हा राजे म्हणतात, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो. वदले राजा शिवछत्रपती, वदले राजा शिवछत्रपती. रांझाच्या पाटलानं स्त्रीवर बदअमल केला, म्हणून राजांनी त्याचा चौरंग केला. सावित्री सरदेसाई यांचा सन्मान केला. हिरकणीच्या सन्मानार्थ रायगडावर हिरकणी बुरुज नामकरण केले. नारी शक्तीचा गौरव स्वराज्यात पाहायला मिळतो, पण आज होणारा स्त्रियांवर अन्याय, अत्याचार पाहिला की वाटतं, आज जिजाऊ मासाहेबांच्या विचारांची गरज जाणवते. आज या होळी उत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वांनी एकच निर्धार करायला पाहिजे. जसं त्या दुर्गेनं महिषासूर, चंड, मुंड, शुंभ, निशुंभ अशा अनेक राक्षसांचा वध केला, पण आजही त्या राक्षसांच्या अवलादी दाऊदच्या रूपाने या समाजामध्ये पदोपदी दिसून येतात आणि त्या दुर्गेचे स्वरूप असलेल्या यशाश्रीच्या पदराला हात घालतात. त्याकरता आपल्यालाही आपण ललनाचे राहून चालणार नाही. आपणही चंडिकेचे रूप धारण करायला हवा. आपणही दुर्गा बनून त्या दाऊद सारख्या महिषासूर प्रवृत्तीचा निपात करण्यासाठी लढा द्यायला हवा. त्याकरता सज्ज व्हायला हवे. मुलींनो, लाठीकाठी शिका, कराटे शिका आणि स्वतःचं रक्षण करता येईल एवढं मात्र नक्कीच शिका. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या, रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो, आग ओकतो वाघ मराठी माझा.
तुफान गरजतो, आग ओकतो, वाघ मराठी माझा, सन्मान राखतो, जान जोखतो, तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर असेच असावे, शत्रूंचे मर्दन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. आज मला शिवचरित्र मांडण्याची प्रेरणा ज्यांच्याकडून मिळाली ते श्री छत्रपती शिवाजी मंदिराचे मार्गदर्शक तसेच वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाचे संस्थापक हरिभक्त परायण डॉक्टर कैलास महाराज निचिते व वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाचे प्रवक्ते हरिभक्त परायण शिवाजी महाराज सातपुते यांना धन्यवाद देते. आपणा सर्वांस एक आमंत्रण आहे. भारताचं स्फूर्तिस्थान, महाराष्ट्राचं स्वाभिमान, जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी येथे शिवक्रांती प्रतिष्ठानाच्या माध्यमातून उभे राहिले आहे. मंदिराचं लोकार्पण सोहळा येत्या 14 मार्च ते 17 मार्च रोजी होणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्याचे मार्गदर्शक होण्यासाठी आपण सर्वांनी या, अवघे अवघे या. ते फक्त शिवाजी महाराजांचं मंदिर नाही तर शक्तिपीठ आहे. आपण सर्वांनी या. धन्यवाद. जय शिवराय.